आमदार विक्रमसिंह सावंत यांच्या वाढदिवसानिमित्त विविध कार्यक्रमाचा आयोजन विश्व विजय नोकरी व उद्योजक महामेळावा आमदार चषक क्रिकेट स्पर्धा व रांगोळी स्पर्धेचं आयोजन जतचे विद्यमान लोकप्रिय आमदार सांगली जिल्हा काँग्रेस कमिटीचे जिल्हाध्यक्ष विक्रमसिंह सावंत यांच्या वाढदिवसानिमित्त चार फेब्रुवारी रोजी जत इथं विविध कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलंय आमदार सावंत यांच्या वाढदिवसानिमित्त विश्वविजय नोकरी व उद्योजक महामेळावा आमदार चषक क्रिकेट स्पर्धा व रांगोळी स्पर्धा पार पडणार आहेत विक्रम फाउंडेशनच्या वतीनं तालुक्यातील बेरोजगार तरुणांच्या हाताला रोजगार मिळावा यासाठी विश्वविजय नोकरी व उद्योजक महामेळाव्याचं आयोजन करण्यात आलंय या मेळाव्यास राज्यातील नामवंत अडतीस कंपन्या सहभागी होणार आहेत एक दी तीन गेना ते तीन फेब्रुवारी दरम्यान रोजगारपूर्व प्रशिक्षण घेण्यात येणार आहे त्यानंतर चार फेब्रुवारी रोजी सकाळी नऊ वाजता आर आर कॉलेज इथं विश्वविजय नोकरी व उद्योजक महामेळावा पार पडणार आहे या मेळाव्याचं उद्घाटन कोल्हापूरचे उपजिल्हाधिकारी मल्लिकार्जुन माने यांच्या हस्ते होणार आहे कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी पुणे महसूल विभागाचे उपायुक्त रामचंद्र शिंदे राहणार आहेत तर प्रमुख पाहुणे म्हणून भारतीय बँकेचे संचालक जितेश भैया कदम जतचे प्रांताधिकारी अजय कुमार नष्टे आर आर कॉलेजचे प्राचार्य सुरेश पाटील हे उपस्थित राहणार आहेत महामेळाव्याबरोबरच आमदार चषक क्रिकेट स्पर्धा व रांगोळी स्पर्धा अशा विविध कार्यक्रमाचं आयोजन करण्यात या दिवशी करण्यात आलंय मार्केट कमिटी आवारात रंगणार अभिष्ट चिंतन सोहळा आमदार विक्रमसिंह सावंत यांच्या वाढदिवसानिमित्त जत मार्केट कमिटी आवारात आमदार सावंत यांच्या अभिष्टचिंतन सोहळा पार पडणार आहे आमदार सावंत हे फेब्रुवारी रोजी ते दरम्यान कॉलेज येथील कार्यक्रमात शुभेच्छा स्वीकारतील त्यानंतर कमिटी आवारात आमदार सावंत यांचा वाढदिवस उत्साहात साजरा करण्यात येणार आहे आमदार सावंत यांच्या अभिष्टचिंतन सोहळ्यासाठी कर्नाटक राज्याचे माजी उपमुख्यमंत्री आमदार लक्ष्मण सौदी महाराष्ट्र राज्याचे माजी राज्यमंत्री आमदार सतेज उर्फ बंटी पाटील आमदार डॉक्टर विश्वजित कदम कर्नाटक राज्याचे एसटी महामंडळाचे अध्यक्ष आमदार राजू कागे महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे उपाध्यक्ष विशाल पाटील भारतीय बँकेचे संचालक जितेश भैया कदम हे उपस्थित राहणार आहेत महामेळावा व अभिष्टचिंतन सोहळ्यात जतकरांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहावं असं आवाहन जत तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष बाबासाहेब कोळक सांगली कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती सुजयनाना शिंदे विक्रम फाऊंडेशन अध्यक्ष अॅडव्होकेट युवराज निकम यांनी पत्रकार परिषदेत केलं यावेळी ज्येष्ठ नेते अपाराया बिराजदार जिल्हा बँकेचे संचालक सरदार पाटील माजी जिल्हा परिषद सदस्य महादेव पाटील माजी सभापती बसवराज बिराजदार संचालक बिरापा शिंदे बाबासाहेब माळी माजी सभापती भूपेंद्र कांबळे माजी नगरसेवक निलेश बामणे परशुराम मोरे नाथा पाटील मुल्ला संजय सावंत दत्तानिकम मल्लेश कत्ती संतोष जगताप दीपक अंकलगी मारुती पवार आदी उपस्थित होते हार नको शालेय साहित्य आणा आमदार विक्रमसिंह सावंत यांच्या वाढदिनी शुभेच्छा देताना हार तुरे न आणता शालेय साहित्य आणावं वाढदिनी जमा झालेलं शालेय साहित्य तालुक्यातील गरजू विद्यार्थ्यांना वाटप केलं जातं तेव्हा पुष्पहार न आणता शालेय साहित्य आणावं असं आवाहन आमदार विक्रमसिंह सावंत अभष्टचिंतन सोहळा समितीच्या वतीनं करण्यात आलं आहे